मिरजेत आमदार सुरेशभाऊ खाडे यांचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या गणवेशात पथसंचलनावर पुष्पवृष्टी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेला 100 वर्ष पूर्ण झाल्याचा अभिमान, आमदार सुरेशभाऊ खाडे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मिरज शाखेतर्फे प्रतिवर्षाप्रमाणे विजयादशमीनिमित्त शहरात पथसंचलन आज पार पडले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना 1925 रोजी झाली. यावर्षी संघाच्या स्थापनेला 100 वर्ष पूर्ण झाली असल्याने पथसंचलनावेळी अभूतपूर्व उत्साह पाहायला मिळाला. या पथसंचलनाला राष्ट्रीय स्वयंसेवक खेळाचं मैदान येथून सुरुवात करण्यात आली. शहरातील विविध मार्गांवर जात असताना वाटवे गल्ली, शिवनेरी चौक, दत्त चौक, तांदूळ मार्केट, जवाहर चौक, आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर नागोबा कट्टा, गणेश तलाव, छत्रपती शिवाजी चौक, पाटील हौद, संभा तालीम या ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करून पथसंचलनावर पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे, त्यांचे नातू श्लोक खाडे त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या गणवेशात पथसंचलनाचे स्वागत केले आणि पुष्पवृष्टी करून राष्ट्रीय स्वयंसेवकांच्या स्थापनेला 100 वर्ष पूर्ण झाल्याने शुभेच्छा दिल्या. ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी हे पण स्वयंसेवक गणवेशात पाहायला मिळाले. यावेळी मकरंदभाऊ देशपांडे, निरंजन आवटी, संदीप आवटी, भारतीय जनता पार्टीचे महिला आघाडी शहर ग्रामीण भागातील पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यामध्ये प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी स्वयंसेवकाच्या संख्येमध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळालं. या पथसंचालनामध्ये 232 स्वयंसेवकांनी सहभाग घेतला. शाखेच्या मैदानात आज सांगता झाली.
आज भारतीय संघाला 100 वर्ष पूर्वी झाली. 1925 साली स्थापना झाली. आज दसऱ्याच्या निमित्तानं स्थापना झाली ती दसऱ्याला आज त्यांना 100 वर्ष पुरी होत आहेत आणि त्यामुळं आज मिरज शहरातून संघाच्या सर्व कार्यकर्त्यांनी आज इथं आपल्याकडं संचालन केलं. त्या संचालनाचं स्वागत करताना सगळे ग्रामीणचे लोक आले होते, शहरातले लोक आले होते, महिला मंडळ, सगळे कार्यकर्ते इथं उपस्थित राहिलेले आहेत, मुकरंद भाऊ उपस्थित राहिलेले आहेत, सुरेश बापू राहिलेले आहेत, निरंजन आहे, हे बाकी सगळे आमचे दादा आहेत, बाकी सगळे इथं सगळ्यांचे नाव आप्पा आहेत, बाकी सगळे इथं उपस्थित राहिले. त्याचं आम्ही असं जल्लोषात स्वागत केलं, असं केलं. आज 100वे वर्ष पुरे होतात, दसऱ्याला पुरे होतात. आज दसरा आहे, त्यामुळे मी दसऱ्याच्या सर्व मतदारसंघातल्या सर्व माता बहिणी, नागरिक आणि कार्यकर्त्यांना मी ढेर साऱ्या शुभेच्छा देतो आणि निश्चितच पुढचं आयुष्य त्यांना सुखमय शांतीत जावं ही प्रार्थना करतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.